सुद्धा पन्नास ग्रॅम. तेलामध्ये भाजलेले सगळे मसाले असे मिक्स. ज्वारीचं प्रमाण याच्यामध्ये कमी टाकलेलं आहे, तुम्हाला हवा मसाला कुटायला सुरुवात झाली. आपल्याला ओला मसाला टाकल्यानंतर आपली चटणी खराब होते.
आली होय मिरच्या
आले की थोडक्यात.
कसं काय मंडळी, मला बऱ्याच जणांनी मेसेज केले होते की दादा तुम्ही जे व्हिडिओ दाखवताय, जे रेसिपी व्हिडिओज दाखवताय त्याच्यामध्ये कोल्हापुरीची कांदा लसूण मसाला चटणी आहे ती कशी बनवते त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. मग तीच तुमची प्रतीक्षा आज मी संपवणार आहे. म्हणजे आज मी तुमच्यासाठी जगप्रसिद्ध असलेली कोल्हापुरी चवीची अस्सल घरगुती पद्धतीनं बनणारी कांदा लसूण मसाले किंवा चटणी ती कशी बनते याचा पूर्ण व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि त्याच्यासाठी ज्या मिरच्या लागतात मग त्याच्यामध्ये शंकेश्वरी असेल, ज्वारी असेल, बॅडगी असेल, त्यानंतर लवंगी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे कुठल्या मिरच्या कोल्हापुरी कांदा लसूण चटणीसाठी योग्य आहेत किंवा वापरल्या पाहिजेत त्याचासुद्धा पूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि हे दुकान कोल्हापूरमध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून आहे. या ठिकाणी तुम्हाला क्वालिटीच्या मिरच्यासुद्धा मिळतील. आणि जास्तीचा वेळ न घालवता करूयात या अस्सल कोल्हापुरी जी जगात भारी म्हणून ओळखली जाणारी कांदा लसूण मसाला आहे, चटणी आहे, याच्या रेसिपी व्हिडिओला सुरुवात. कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्यासाठी लागणारे खडे मसाले. धने किती किलो आहेत? दीड किलो धने.
थोडं थोडं टाकतो काय? ते म्हणून सांगा तुम्हाला.
तेल टाकून पण भाजू शकताय किंवा बिना तेलाचंही भाजू शकताय. तर या पद्धतीनं धना असे भाजून घ्यायचे. तर आपले दीड किलो धने हे मस्त भाजलेले आहेत बघा. मसाल्यात भाजणी पण खूप महत्त्वाची आहे. साधे जिरे सहाशे ग्रॅम, ते भाजून नाही घेतले तरी चालते. तीळसुद्धा दीड किलो लागणार आहे. तीळ पण असं बिना तेलाचं भाजून घ्यायचं.
खसखस होती बुवा जरा.
जसं आपले मसाले खूप चांगल्या क्वालिटी असतील ना त्यावेळेस तेलाची जास्त आवश्यकता लागत नाही, कारण मसाल्यांमध्ये सुद्धा स्वतःचं तेल असतं आणि ते तेलाचाच आपल्या चटणीला एक चांगला तर्री किंवा कट येतो आहे. त्यामुळं मसाले क्वालिटी वापरले पाहिजेत आपण. छान असं तीळ भाजून झालेले आहेत.
आई बघा, आई आमची काही चांगलं बनवत नाही मला.
शहाजिरेसुद्धा पन्नास ग्रॅम, मोहरीसुद्धा बिना तेलाची भाजून घ्यायची. भाजलेली मोहरीसुद्धा याच्यामध्ये टाकायची.
आता इतर खडे मसाले टाकण्यासाठी तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये खडे मसाले एक एक भाजून घ्यायचे आहेत. हे बदाम फूल, मसाले तेलामध्ये लगेच भाजले जातात आणि ते मसालेसुद्धा याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. त्यानंतर ते
मसाला आहे थोडे.
एक एक करून सर्व मसाले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. हिरवी विलायचीसुद्धा अशीच टाकायची न भाजता.
झाडे घ्यायचे मला इथं बसून तुम्हाला उभं पडलं.
चमच्यात भाजते बघा.
तमालपत्र भाजून नाही घेतलं तरी चालते. तर ते हे तीन चार जायफळ,
हा.
मिळतं तुम्हाला.
किसलेलं खोबरंसुद्धा तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं. खसखससुद्धा बिना तेलाची भाजून घ्यायची. बडीशोपसुद्धा बिना तेलाची भाजून घ्यायची. भाजलेली बडीशोपसुद्धा या मसाल्यामध्ये मिक्स करायची.
अन्नापुरती भाकरी करायला मला.
तर आता आपले सगळे खडे मसाले, खोबरं, खसखस वगैरे भाजून झालेलं आहे. त्यानंतर कांदा, लसूण आणि अद्रक जे लागते त्याचं प्रमाणसुद्धा आपण बघू. तेलामध्ये भाजलेले सगळे मसाले असे मिक्स करून घ्यायचे. दोन किलो कांदा आणि एक किलो अद्रक आणि हे दोन्ही तेलामध्ये भाजून घ्यायचं. तर आपली अस्सल कोल्हापुरी चवीची जी कांदा लसूण चटणी आहे किंवा मसाला आहे त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे खडे मसाले भाजून झालेले आहेत, कोथिंबीर, कांदा वगैरे सगळं भाजून किंवा चिरून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी लागणारी जी मिरची घेतलेली आहे, बेडगी साडेसहा किलो घेतलेली आहे आणि ज्वारी एक किलो घेतलेली आहे. आम्हाला ही मिरची नॉर्मल पाहिजे म्हणून आम्ही याच्यामध्ये जास्त तिखट वापरलं नाही. ज्वारीचं प्रमाण याच्यामध्ये कमी टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाढवू शकता त्याच्यामध्ये.
पुदिना पाच पेंड्या, कोथिंबीर पाच पेंड्या, पांढरा कांदा चिरून थोडासा तळून घ्यायचा तो दोन किलो, लसूण दोन किलो, आलं एक किलो. तर मसाल्याची पूर्ण तयारी झालेली आहे आणि कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी डंकामध्ये आलो आहे आम्ही. तर या ठिकाणी हे बघा, हे वजन करून म्हणजे टोटल किती चटणी होणार आहे किंवा मसाला होणार आहे त्यासाठी हे वजन केलं जाते.
कांदा बी किती चिरलाय आता? शिव दोन किलो चिरला का? एक किलो आहे.
आणि या ठिकाणी हा डंक बघा,
कोथिंबीर पण घालताय सगळी मसाला?
जरासा वेगळा असा डंक आहे,
बारा किलो.
एकदम नव्या पद्धतीचा हा डंक आहे बघा. ठिकाणी मसाल्याचं वजन केलेलं आहे आणि मसाला साधारण नऊ पॉईंट सातशे ग्रॅम म्हणजे दहा किलोपर्यंत झालेला आहे आणि कांदा पण त्यामध्ये येणार आहे. तर आता ही आपली कांदा लसूण मसाल्याची तयारी सुरू झाली. सगळ्यात आधी हे खडे मसाले कुटून घेणार ना. तर आता सुरू झालेलं आहे मशीन. हे बघा, मॉडर्न टेक्निकनं बनवलेला हा डंक आहे. मसाला कुटायला सुरुवात झाली. तिकडं खडे मसाले बारीक होत आहेत. या ठिकाणी कांदा लसूण मसाल्यासाठी लागणारा जो कांदा आहे, तीळ, याची पण एक ओली पेस्ट केली जाते. पेस्ट झालेलं आहे बघा. तीळ आणि खसखस बारीक केल्यानंतर भाजलेलं खोबरं सुद्धा बारीक करायचं आहे. तर या ठिकाणी हे बघा, खोबऱ्याची अशी पेस्ट केली जाते, म्हणजे थोडंसं तेल निघलंय खोबऱ्याचं, त्याच्यामध्ये पुन्हा हे तीळ आणि खसखस. त्यानंतर आपण हे तेलामध्ये भाजून घेतलेलं आलं, आणि कांदासुद्धा आपण असा भाजून घेतलेला आहे बघा, पूर्ण फ्राईड केलेला नाही, थोडासा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आणि त्या बाजूला आपले जे खडे मसाले आपण तेलात भाजून घेतले ते मस्त असे फाईन पेस्ट होते त्याचे. आल्यानंतर लसूण, त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर. हा जो ओला मसाला बनवायचा आहे त्याची पूर्ण माहिती या ताईंना असते, त्यामुळं त्यांच्या पद्धतीनं ते हा ओला मसाला बनवून देतील. त्यानंतर त्याच्यामध्ये भाजलेला कांदा, त्यानंतर हे मीठ पण टाकायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे मसाला बारीक करत असतानाच थोडं थोडं मीठ पण टाकायचं आहे.
काकीने बी नेली ना करून नेली.
रेशीम पट्टा कशाची जाड असते काय, ते तिखट असते का कलर ना, म्हणजे जवारच्या सारखीच की. तुम्हाला वाटेल ओला मसाला टाकल्यानंतर आपली चटणी खराब होते किंवा त्याला बुरशी लागेल असं जर समजा तुम्हाला वाटत असेल तर तसं काय नाही, कारण या कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्याची ही खासियतच आहे की वर्षभर टिकते, ह्याच्यामध्ये कोणताही बुरा लागत नाही किंवा ती पांढरी पडत नाही. तर आपण तेलामध्ये भाजलेला जो गरम मसाला होता त्याची ही चांगली अशी बारीक पावडर झालेली आहे बघा. ती आता थोडीशी चाळून घ्यायची आहे. हां, या ठिकाणी चाळण्यासाठी सुद्धा ॲटोमॅटिक मशीन आहे, फक्त त्याच्यामध्ये ती पावडर टाकायची आणि चाळून घेतलं जाते. डंकामध्ये आपण जो खडा मसाला टाकला होता म्हणजेच गोडा मसाला, तो असा चांगला फाईन पावडर झालेली बघा याची. आणि याच्यामध्येच आपल्या मिरचीचा म्हणजे जवार आणि बेडगीचा जी आपण पावडर केलेली आहे ती याच्यामध्ये टाकून द्यायची.
कसा आहे लाल भडक कलर, हा ओरिजिनल कलर आहे आणि कोल्हापूर कांदा लसूण मसाल्याची हीच खासियत आहे. जो कलर जो आहे तो नॅचरल येतो आहे.
हे जरा वट्टा टाकून
आता हे दोन्ही चांगले मिक्स करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये
अगं बाई, हे उचला ओटा येत नाही की काय?
हा जो कांदा लसूण किंवा अद्रक, कोथिंबीर, पुदिना याची ही पेस्ट याच्यामध्ये मिक्स करायची.
ठेवू खाली नको हा ठेव. तेवढं थोडा.
फोडलं हे दोन्ही पण पिशव्या.
ते बघा, हे मसाले टाकून असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे. आणि मीठ या एकूण मिरचीमध्ये पाच किलो वापरलेलं आहे. तर मिरची आणि इतर मसाले चांगले मिक्स झाल्यानंतर डंकामध्ये परत कुटून घ्यायचं आहे. तशी बघायला गेलं तर ही आत्ता तयार झाली असं म्हणता येते की, पण आणखी जरा चांगली पावडर होण्यासाठी किंवा सगळे मसाले एकत्र होण्यासाठी पुन्हा डंकामध्ये टाकायला लागते.
एक जीव.
घेऊन या, घेऊन या.
तर आता आपली चटणी ही फायनल प्रोसेसला आहे, म्हणजे शेवटची स्टेप आहे ही. त्याच्यामध्ये छान अशी कुटून घेतल्यानंतर आपला कोल्हापुरी अस्सल चवीचा कांदा लसूण मसाला तयार होतोय. तर डंकामध्ये कुटलेली ही मस्त आपली कांदा लसूण मसाला तयार झाला आहे आणि कुटायच्या आधी असा कलर असतो आणि त्याच्यानंतर असा एकदम लाल भडक होती बघा, म्हणजे पूर्ण सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. अशा तऱ्हेनं आपली ही कोल्हापुरी अस्सल चवीची कांदा लसूण चटणी किंवा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा कांदा लसूण मसाला घरी बनवा, कसा होतो तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.